मित्रांनो, आता हा निलेश लंके यांचा व्हिडिओ पाहिला. ते अहिल्यादेवी नगर येथील खासदार आहेत आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे खासदार आहेत. एक आतंकवादी, एक दहशतवादी ज्याने भारताच्या सर्वोच्च संस्थेवर हमला केलेला आहे, एक धर्मांध, एक विकृत सनातनी, अशा व्यक्तीचा सत्कार करण्यासाठी जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचा खासदार जर जात असेल आणि त्याला पुस्तक भेट काय दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि संविधान आणि फोटो सेशन अशा पद्धतीने केलेलं आहे, अशा पद्धतीने सोशल मीडियावरती त्यांचे फोटो व्हायरल होत आहेत, जणू काय त्याचा सत्कार केलेला आहे. खरं तर या देशामध्ये जर लोकशाही शासन व्यवस्था असती, जर या देशामध्ये संविधानप्रेमी लोक असते, जर या देशामध्ये वर्णव्यवस्था नाकारणारे जर लोक असते, जर या देशामध्ये समतावादी जर लोक असते, जर या देशामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारं जर सरकार असतं तर त्या दहशतवाद्याचं एन्काउंटर झालं असतं, लक्षात ठेवा. त्या दहशतवाद्याला मरेपर्यंत जेलमध्ये सडवलं गेलं असतं. आणि सरकारने तर ते काम केलेलं नाही, करणार नाही, कारण सरकारची मानसिकता आणि त्या किशोर तिवारीची मानसिकता एकच आहे. परंतु विरोधी पक्ष विरोधी पक्ष सुद्धा एवढा कमजोर असावा, एवढा नपुसक असावा, एवढा विकृत असावा की तो जाऊन तिथं सत्कार करत आहे आणि अपमान कुणाचा केलेला आहे? संविधानाचा अपमान केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. असं असताना सुद्धा या देशाचा अपमान केलेला आहे, या भारतभूमीचा अपमान केलेला आहे. असं असताना सुद्धा येथील तमाम बहुजनांचा अपमान केलेला आहे आणि त्याला बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा भेट देता. अरे ठीक आहे, सरकार नालायक आहे, ठीक आहे, सरकार नालायक आहे, सरकार सनातनी, सरकार त्या किशोर तिवारीच्या मानसिकतेचं आहे, सरकार त्याला सपोर्ट करत आहे. तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, तुमचं काम आहे आंदोलन करा, आंदोलन उभा करा, त्याला जेलमध्ये सडवा. विरोधी पक्ष म्हणून तुमचं काय काम आहे? आणि विरोधी पक्ष म्हणून जर तुम्ही तुमचं कार्य जर पार पडत नसाल आणि तुम्ही गांधीगिरी दाखवता, कसली गांधीगिरी? हा काही देश नथुराम गोडसेचा नाही, लक्षात ठेवा. हा देश काही नथुराम गोडसेचा नाही, हा देश शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा आहे. आणि तुमची ही असली डुप्लिकेट गांधीगिरी आम्हाला अजिबात चालणार नाही. त्यामुळे आम्हाला तुमची ही गांधीगिरी अजिबात पसंत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला भेट द्यायची होती, जर तुम्हाला जर गांधीजी एवढेच प्रिय आहेत तर तुम्ही महात्मा गांधीचा फोटो भेट द्यायचा, तुम्ही अजून तुमचा शरदचंद्र पवार यांचा फोटो भेट द्यायचा, तुम्ही राहुल गांधी यांचा फोटो भेट द्यायचा, तुम्हाला कोणाचा फोटो भेट द्यायचा त्याचा द्यायचा होता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या आतंकवाद्याला भेट देऊन तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, तुम्ही त्या संविधानाचा अपमान केलेला आहे, तुम्ही संविधानिक मूल्यांचा अपमान केलेला आहे.
तिथं जाऊन जर तुझ्या निलेश लंके खासदार तिथं जाऊन जर तुम्ही त्या आतंकवाद्याच्या दोन थोबाडीत लावले असते ना, मग तुला म्हणलं असतं, परंतु ते सुद्धा तू केलेलं नाहीस. इतका राग येतोय निलेश लंके तुमचा, तुम्हाला खासदार म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली, खासदार म्हणायची सुद्धा. तुम्ही फोटो सेशन करता, काय त्याला सांगता, बाबासाहेब आंबेडकर सांगता, संविधान सांगता. अरे बाबा, ते वकील आहे, सत्तर वर्ष वय आहे त्याचं, त्याला कळत नाही का? तो सगळं ठरवून त्याने केलेलं आहे. तो काही मानसिक रोगी नाही, तो काही डोक्यावर पडलेला नाही. त्याच्या डोक्यामध्ये मनुस्मृती आहे, त्याच्या डोक्यामध्ये वर्ण अहंकार आहे, त्याच्या डोक्यामध्ये जातीय अहंकार भरलेला आहे, त्याच्या डोक्यावर वर्चस्ववाद भरलेला आहे. त्याला सगळं कळत आहे. ज्याला सगळं कळत आहे त्याला तू शिकवण्याची गरज नाही. त्याने हे सगळं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि अशा माणसाला जर तू निलेश लंके, ॲटोमॅटिक रागाच्या भरात माझ्या तोंडातून एकेरी शब्द येतात, कारण तितकंच भयंकर काम निलेश लंके तुम्ही केलेलं आहे. हे तुमचं कृत्य आम्हाला कदापिही, जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांना मानतात, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांना मानतात, त्यांना हे कृत्य अजिबात आवडलेलं नाही. मी तर हमेशा म्हणत असतो, हे हार्ड मनुवादी आहेत, हार्ड कोर मनुवादी आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना ही सॉफ्ट मनुवादी आहे, लक्षात ठेवा. तुमचा तो उद्धव ठाकरे, त्या उद्धव ठाकरेंनी शंकराचार्याचे पाय पुसले, पाय धुतले. जो शंकराचार्य मनुस्मृतीचा समर्थक आहे, ज्या उद्धव ठाकरेंच्या आजोबांनी सांगितलं की बौद्धांच्या कत्तली कुणी घडवून आणल्या, पाद्यपूजा कोण करत आहे, जो मनुस्मृतीचा समर्थक आहे त्याची पाद्यपूजा कोण करत आहेत, उद्धव ठाकरे करत आहेत. तुम्हाला मनुवादी का म्हणू नये उद्धव ठाकरे? त्यामुळे हे असले विरोधी पक्ष, त्यामुळे हे असले विरोधी पक्ष कदापिही जनतेला न्याय मिळवून देणार नाहीत. मित्रांनो, बहुजना हो, तुम्हाला जागं राहावं लागणार आहे. हे यांच्यावर अवलंबून राहू नका. आपली ताकद, आपली वज्रमूठ शिवराय फुले शाहू आंबेडकर आहे आणि त्याच्या बळावर आपण लढू, जिंकून दाखवू. आपल्याला कुणाची सुद्धा गरज नाही, संविधान आपल्यासोबत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.